नमस्कार. गणपती पर्वाच्या सर्वप्रथम सगळ्यांना शुभेच्छा. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून आगामी होऊ घालणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भात ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. आपल्याला आधी दिनेश भाऊंनी मांडलं की ग्रामीण भागाची रचना ज्यावेळेस तयार करण्यात आली, खूप मोठे फेरबदल त्यात झाले. एवढे फेरबदल अपेक्षित नव्हते. मग ते फेरबदल आपण जर बघितले असाल तर त्यात फेरबदल करत असताना जी रचना केली आहे ती फक्त राजकीय हेतूने केली आहे, काही लोकांना राजकारणात विस्कळीत करण्यासाठी केलेली आहे असं दिसून येतं. असो, आत्ताच आमच्या मित्रांनी सांगितलं की प्रभाग रचना असो, गट गण रचना असो, ही उमेदवारापेक्षा लोकांच्या सोयीची असली पाहिजे. आणि राजकारण करत असताना हा भाग महत्वाचा असतो की जो कोणी ज्या कोणत्या पक्षाचा लोकप्रतिनिधी होतो तो त्याच्या प्रभागात, त्याच्या विभागात, त्याच्या गणात, गटात काम करत असताना त्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी ते सोयीचं कसं राहील याच्याकरता रचना केली जाते. यामागचा हेतूच राज्य निवडणूक आयोग असेल, केंद्र निवडणूक आयोग असेल, यांचा हेतू असतो की लोकप्रतिनिधी आपण कशासाठी करतो, तर लोकांच्या सुखसुविधा म्हणजे केंद्राचा असेल किंवा राज्य शासनाचा असेल, त्या सुखसुविधा लोकांपर्यंत पोहोचावा याच्यासाठी लोकप्रतिनिधी निवडला जातो लोकशाही पद्धतीने. आणि हे करत असताना ते डोळ्यासमोर ठेवून याची रचना केली जाते. परंतु आता आपण बघितलं असेल अलीकडच्या काळात की ज्या पद्धतीने मग केंद्रातलं सरकार असेल, राज्यातलं सरकार असेल, ते फक्त त्यांनी लोकशाही तर कुठे ठेवलेलीच नाही. आपण आता जस्ट मागच्या महिन्यातले जे प्रकार बघितले, देशाचे नेते आदरणीय राहुल गांधी यांनी जो काही प्रकार उघडकीस आणलेला आहे त्यावर बराच उहापोह झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी त्यांनी ते एव्हिडन्ससह सिद्ध पण केलेलं आहे. यावरून असं लक्षात येतं की जी केंद्रातली सत्ता असेल किंवा राज्यातली सत्ता असेल, हे कोणत्या पद्धतीने सत्तेसाठी काहीही करतात. आणि म्हणून त्याचाच प्रतिबिंब म्हणून चाळीसगाव ग्रामीण असेल, शहर असेल, याची प्रभाग रचना गट फक्त या रचना केल्या गेल्या. ग्रामीण भागाचा आढावा याच्यापूर्वी भाऊंनी मांडलाच होता, त्याच्या संदर्भात त्यांनी हरकती घेतल्या, त्याच्या संदर्भात ते हायकोर्टात सुद्धा गेले आणि हायकोर्टाची प्रक्रिया चालू आहे.
तसंच चाळीसगाव नगरपालिकेने वार्ड रचना जाहीर केली. जाहीर केल्यानंतर आमच्यातील काही लोकांनी हरकती घेण्याच्या संदर्भात एकमत केलं की काय करावं, कसं करावं. मुळात 2022ला प्रभाग रचना ह्या फायनल झाल्या होत्या. 2021ला जेव्हा मुदत संपली त्याच्यानंतर ज्या निवडणुका लागल्या तर त्यामध्ये 18 प्रभाग नियोजित करण्यात आलेले होते आणि 2025 साठी सुद्धा 18च प्रभाग नियोजित करण्यात आले. त्या अनुषंगाने 2022ला जी प्रभाग रचना झाली होती त्याच्यात फेरबदल होणे अपेक्षित नव्हतंच मुळात, पण तरी सुद्धा आम्ही अधिकाऱ्यांशी प्रक्रिया पूर्वी म्हणजे प्रभाग रचना प्रसिद्ध होण्यापूर्वी मग मी असेल, आदरणीय आमचे नेते असतील, राजूदादा असतील किंवा रोशन भाऊ असतील, अशा असंख्य लोकांनी वेळोवेळी मुख्याधिकाऱ्यांना विचारलं होतं की साहेब की ह्या रचनेच्या संदर्भात काय नवीन गाईडलाईन काय आले, काय नाही आले, जरा आम्हाला समजून सांगा. तर त्यात मुख्याधिकारी सौरभ जोशी यांचं उत्तर आम्हाला असं होतं की आम्हाला खूप काही बदल करण्यासारखं नाही, जर काही वार्डांमध्ये बदल करायची परिस्थिती आली तर 10% वर फेरबदल होणार नाही, असं आजचे चाळीसगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी आदरणीय सौरभ जोशी साहेब यांनी आम्हाला सगळ्यांना अशा प्रकारची माहिती दिली. आणि ती आम्हाला ह्या गोष्टीचा आम्ही ते आदेश वाचल्यानंतर आम्हाला अपेक्षित होतं की ठीक आहे की ह्या प्रकारची रचना होईल, जो सत्तेत असतो त्या सत्तेच्या माध्यमातून थोडेफार फेरबदल करणे त्याला अपेक्षित असतं. निश्चित त्यांना जे त्यांनी आवाहन केलंय आम्ही एकही नगरसेवक निवडून येऊ देणार नाही याच्याकरता करणं क्रमप्राप्त पण होतं, मान्य. सत्ता आहे तुमच्याकडे, तुम्ही तुमच्या मनासारखं दाखवणार, इथपर्यंत ठीक आहे. परंतु तुम्ही जर आता प्रभाग रचना बघितली, 2022 मधली जी प्रभाग रचना होती त्या प्रभाग रचनेत आणि आत्ताच्या प्रसिद्ध केलेल्या प्रभाग रचनेत काही ठराविक वार्डांमध्ये 70% फेरबदल झालेला आहे. काही ठिकाणी हेतू पुरस्कार 70% जास्त बदल झालेला आहे. काही प्रभागांचं अस्तित्वच मिटवून टाकलेलं आहे. आणि ज्या राज्य निवडणूक आयोगाचे जे आदेश आहेत ते पूर्णतः धाब्यावर ठेवून दिलेले आहेत. बरं, मग तुम्ही म्हणाल हे कसं, तर त्याच्यात नॅशनल हायवे, नदी, आणि नाले या संदर्भात स्पेशल गाईडलाईन असतात. आता उदाहरण द्यायचं म्हटलं तर प्रामुख्याने आता बंटीदादांनी सांगितलं रोशन भाऊंच्या वार्डातला विषय की रोशन भाऊ त्या भागात त्यांचं प्राबल्य होतं, त्यांच्या जोडीला आघाडीचे आमचे नेते त्या भागातूनच आहेत. या दोन जणांची ताकद एकत्र होऊन आपले उमेदवार तिथे निवडून येऊ शकत नाही, म्हणून प्रभाग रचनेचा कसा बदल करायचा? तर मग इथे काही त्यांनी लोकांचा विचार केला नाही, त्यांनी जनतेचा विचार केला नाही, त्यांनी लोकशाहीचा विचार केला नाही. आणि जसं दिनेश भाऊंनी सांगितलं की कुठल्या तरी फार्म हाऊसवर बसून रचना तयार केली ग्रामीणची, तसंच माझ्या माहितीनुसार सौरभ जोशी साहेबांनी पहिल्या दिवशी जेव्हा मी भेट घेतली आणि त्यांना मी जेव्हा बोललो की साहेब तुम्ही तर म्हटलं ते 10% बदल करणार, तुम्ही तर काही वार्डच ठेवले नाही, वार्डांमध्ये 70% बदल केले. तर त्यावेळेस त्यांचं उत्तर असं होतं की हे आम्ही काहीच केलं नाही. म्हटलं अहो तुम्ही मुख्याधिकारी आहात, तुम्ही असं कसं काय सांगू शकता आम्ही काही केलं नाही? नाही नाही तसं माझं म्हणायचं नाही म्हणे, या रचना सगळ्या मुंबईवरून बनून आल्या म्हणे. मला प्रश्न पडला की आता अधिकारी म्हणजे जो आदेश आला आहे त्यामध्ये प्रामुख्याने प्रभाग रचना करण्याची जबाबदारी ही मुख्याधिकारीची आहे. बरं, मुख्य अधिकारी हा काही चाळीसगावचा स्थानिक नाही की त्यांना जे प्रगणक असतात, 200 प्रगणक आहेत चाळीसगाव हद्दीमधले, 200 प्रगणक पाठ आहेत आणि एकदम अभ्यासू आहेत बते, आणि त्यांना 6 महिन्याच्या कालावधीत अतिशय सगळं शहर गल्ली गल्ली आणि प्रगणक कळायला लागला आणि म्हणून त्यांनी काही बदल केले. असं जर राहिलं असतं तर आम्ही कदाचित आजची पत्रकार परिषद घेतली नसती. प्रक्रिया अशी आहे, मुख्याधिकारी व त्यांच्या समवेत एक समिती असते. समितीमध्ये एक टीपीचा इंजिनियर घेतला जातो, बांधकामचा घेतला जातो, लेखाचा घेतला जातो आणि ती समिती वर्कआउट करून प्रभाग रचना करते. पहा, आश्चर्याची गोष्ट अशी आहे की या संदर्भात मुख्याधिकाऱ्यांचं उत्तर तर आश्चर्यकारक होतंच, परंतु नगरपालिकेच्या ह्या अधिकाऱ्यांना जेव्हा मी विचारलं तर आज सुद्धा तुम्ही इथली पत्रकार परिषद झाल्यानंतर जर त्या इंजिनियर लोकांना जर प्रश्न विचारले तर प्रभाग रचनेवर ते उत्तर सांगू शकत नाही. कदाचित आजचं फेसबुक पाहून ते काहीतरी उत्तर तयार करतील, पण तुम्ही ज्या पद्धतीने प्रश्न जर प्रामुख्याने नियमात विचारले तर त्यांचा गोंधळ उडेल, इतकं मी शाश्वतीने सांगतो. मी त्यांना जेव्हा विचारलं की साहेब एवढे फेरबदल कसे केले, तर पहिल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आता हे आम्हाला माहीतच नाही.
म्हटलं, मग कोण होता अजून? नाही म्हणे, आम्हाला कल्पना नाही. आता मी तिथे कामकाज केल्यामुळे त्यांचा स्वभाव मला माहिती आहे, माझा स्वभाव त्यांना माहिती आहे. ते माझ्याशी सहजासहजी खोटं बोलू शकत नाही. मग त्या कॅबिनमधून निघालो, मी दुसऱ्या कॅबिनला गेलो. दुसऱ्या अधिकाऱ्याला विचारलं, साहेब का हो, प्रभाग रचनेत तुम्ही होते, कोणत्या अनुषंगाने एवढे फेरबदल केले? ते म्हटले, मला माहित नाही. तिसऱ्या अधिकाऱ्याकडे गेलो, ते म्हणे त्या समितीत मी नाही. मग असं झाल्यानंतर मला प्रश्न पडला की ही प्रभाग रचना नेमकी केली कोणी? आणि मग मनातल्या मनात मला उत्तर मिळालं की ही प्रभाग रचना मुंबईत झाली, म्हणजे नक्कीच ही कोणत्या टावरच्या ऑफिसमधून झाली हे कळायला मला वेळ लागला नाही. त्याचं कारण असं आहे, कारण की त्या प्रक्रियेत मी मागच्या काळात राबून चुकलोय, त्या प्रक्रियेत मी राहून चुकलेलो आहे, त्या संघटनेत मी कामकाज करून चुकलोय. आणि म्हणून त्या संघटनेच्या अनुभवातून मला जे कळायचं ते कळालं. परंतु आजची पत्रकार परिषद घेण्यामागे मूळ उद्देश असा होता की हे करत असताना जसं आमच्या मित्रांनी सांगितलं की हे लोकांकरता करावं लागतं, परंतु तुम्ही बघा, आज पत्रकार म्हटलं तर चौथा स्तंभ म्हटला जातो. तुमच्या माध्यमातूनच आम्हाला लोकांपर्यंत पोहोचता येतं आणि तुम्ही असे माध्यम आहात की तुम्ही जे चित्र तयार करतात त्यावर लोकांचे मन आणि मतं तयार होतात आणि म्हणून आम्हाला हे तुमच्या समोर मांडणं क्रमप्राप्त झालं. मग प्रामुख्याने मी आता पहिले प्रगणक विषयावर येतो की प्रभाग रचना करताना जे 200 प्रगणक मी सांगितले, जे आमच्या बंटीदादाने सांगितले, मूळ ते कागदपत्र मागण्यासाठी मी मुख्याधिकाऱ्यांकडे गेलो. आमच्या सहकाऱ्यांनी त्या संदर्भात पत्र दिलेलं होतं. मुख्याधिकारी म्हटले, या कागद घेऊन जा. जेव्हा माझ्यासमोर कागद आले त्याच्यात प्रगणक गटाचे कागद नव्हते. मग मी त्यांना सांगितलं की साहेब, याच्यात प्रगणक गटाचे कागद नाही आहेत. मग ते म्हटले, नाही, प्रगणक गटाचे आम्ही देऊ शकत नाही. त्या संदर्भात थोडंसं मला चुकलं की त्याच्या आधी मी त्यांनी मला सूचना केल्यानुसार तेथील मांडोळे जे अधिकारी होते त्यांच्याकडनं कागदपत्र घ्यायला सांगितले आणि मग मी त्याला विचारले असता ते प्रगणक गटाचे ते देऊ शकत नाही. आणि मग माझ्या लक्षात आलं की हे जे शासकीय कर्मचारी आहेत हे लोकांसाठी काम करायला नगरपालिकेत बसलेले नाही, तर ठराविक लोकप्रतिनिधींच्या दबावाखाली लोकप्रतिनिधींकरता लोकप्रतिनिधींनी जो स्टेजवर शब्द दिलेला आहे की मी अशा प्रकारे जितके निवडून आणेल तितके निवडून आले, याच्याकरता हे काम करतायत. आणि म्हणून त्या दिवशी मी पहिलं फेसबुक लाईव्ह त्या मांडोळे अधिकाऱ्यांचं घेतलं आणि तुम्ही बघितलं असेल, आतापर्यंत जवळपास 50,000 लोकांनी तो व्हिडिओ बघितला. आणि त्याच दिवशी माझ्या मनात आलं की लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
या गोष्टी लोकशाही पद्धतीने आपण मांडल्या पाहिजे. म्हणून आम्ही आमचे आदरणीय नेते की ज्यांच्या नेतृत्वात आगामी निवडणूक आम्ही लढणार आहोत असे आमचे आदरणीय राजूदादा देशमुख, आदरणीय उन्मेषदादा पाटील यांच्याशी चर्चा केली. त्या चर्चा केल्यानंतर राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे आमचे जे मुख्य पदाधिकारी आहेत यांच्याशी चर्चा केली आणि या संदर्भात आपण आता कसं पुढे जायचं मग आमचं ठरलं आणि त्या अनुषंगाने आजची पत्रकार परिषद आपण घेत आहोत. तर त्या मांडोळ्याचं लाईव्ह घेतला असताना त्यांनी ते प्रगणक गटाची माहिती दिली नाही. मुळात जो अधिकारी मला कागदपत्र देत होता त्याची येथून बदली झालेली आहे, त्याचा कालावधी संपलेला आहे. परंतु असे अधिकारी इथे मुख्याधिकाऱ्यांना का लागतात, तर त्यांना काही गोष्टी माहीत आहेत आणि इथल्या लोकप्रतिनिधींची त्यांची सांगड झालेली आहे. म्हणून नांदगाव मध्ये त्यांची बदली झाली असताना सुद्धा आज 2 दिवस इथला कार्यभार त्यांना दिला जातो. अशा बऱ्याच गोष्टी आहेत तिथल्या नगरपालिकेच्या. परत मी मुख्य याच्यावर येतो की त्यांनी ते कागद नाकारले. मी म्हटलं की प्रभाग रचना करताना प्रगणक गट जर आम्हाला तुम्ही दिले नाही तर आम्ही हरकत कशी घेणार? कारण की प्रभाग रचना करताना प्रगणक गटाच्या अभ्यासाशिवाय प्रभाग पडू शकत नाही, हा मूळ भाग आहे. मग एखाद्या गोष्टीचा बेस, ज्या बेसवर तुम्ही प्रभाग रचना करतात, ज्या बेसवर तुम्ही प्रभाग रचना प्रसिद्ध करता आणि तो बेसच आम्हाला देत नाही तर आम्ही हरकत कशी काय घेणार? नियम असा आहे की प्रगणक तोडला नाही पाहिजे. आता तुम्ही 70% जेव्हा फेरबदल केले, त्या 70% फेरबदल करताना तुम्ही प्रगणक तोडले नाही असं तुम्ही ओरली म्हणतात, पण मग आम्हाला ते जर कागदोपत्री सिद्ध करायचं आहे तर मग त्याच्यासाठी आम्हाला कागदच अपेक्षित आहे. बरं, माझ्या माहितीनुसार कदाचित माझ्या नाण्या याच्या अभ्यासात कमी पडत असेल, पण मला हे माहीत आहे देशाच्या हिताचे कागद फक्त देता येत नाही, त्याच्या व्यतिरिक्त सर्व कागद ज्या ज्या संस्थांशी निगडीत असतील ते कागद देणं क्रमप्राप्त असतं. मग हे कागद न देणं म्हणजे इथे यांनी लोकशाही ठेवलीच नाही. म्हणजे यांनी हरकत घेतले तरी त्या हरकतीचा जो बेस असेल त्या हरकती आपण फेटाळण्यात लगेच एका मिनिटात फेटाळल्या जातील. आपण बघितलं ग्रामीण मधल्या 44 हरकती होत्या, त्या अशा फेटाळून टाकल्या. त्यासाठी कोर्टात जावं लागतं. आपण बघतो कोर्टातले निर्णय पण कसे होतात. मला कोर्टावर काही बोलायचं नाही, कोर्टाचा अवमान करायचा नाही, परंतु सत्ताधारी त्यांच्या पावरचा वापर करून तिथले निर्णय सुद्धा त्यांच्या मताप्रमाणे ते लावून आणतात, म्हणून हा कोर्टाचा उल्लेख करावा लागतो.
मग म्हणून आम्ही ठरवलं की आता आपल्याला फक्त एकच माध्यम लोकशाही जिवंत ठेवू शकते, ती म्हणजे आजचं सोशल मीडिया, पत्रकार बांधव. आणि मग आम्ही सगळ्यांच्या सल्ल्याने तुमच्या समोर आलो. आता हे करत असताना तुम्ही पहा, जे प्रभाग तोडले गेलेत बरं का, ते प्रभाग कोणाकोणाचे तोडले गेलेत? पहिले तर प्रामुख्याने SC आणि ST, की त्यांचं विभाजन केलं तर आपल्याला इलेक्शन सोपं होईल हा हेतू. मग त्यात प्रामुख्याने माझ्या प्रभागात म्हणजे रेल्वेच्या पलीकडे 2 SC कॅटेगरीचे कंपल्सरी असतात लोकसंख्येनुसार. त्यानंतर रोशन भाऊंचा वार्ड येतो जो मागच्या काळात 13 नंबर होता. त्यानंतर बंटीभाऊ ठाकूर यांचा ST असतो, म्हणजे त्या भागातला. याच प्रभागात जास्त फेरबदल करण्यात आले. आणि त्यानंतर प्रामुख्याने त्यांना ज्या लोकांची भीती होती की हे लोक जर भविष्यात नगरपालिकेत पायरी चढली तर कदाचित आपल्या पुढचे जे भविष्य असेल, मला त्या विषयावर जास्त आता बोलायचं नाही, पण जो व्यापार असेल तो व्यापार विस्कळीत होऊ नये, कारण की तो व्यापार येणाऱ्या काळात नगरपालिकेतून चालणार आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून आमचा व्यापार उद्योग वाढणार आहे. भले आम्ही चाळीसगावकरांना रोजगार देऊ शकणार नाही, पण आमचा व्यापार वाढला पाहिजे या हेतूने त्या नगरपालिकेत आदरणीय रमेश आबा असतील, आदरणीय रोशन भाऊ असेल, आदरणीय बंटी ठाकूर असतील, आदरणीय नानाभाऊ कुमावत असतील, असे जे बलाढ्य आहेत की लोकांचा ज्यांच्यावर प्रामुख्याने विश्वास आहे, ते कुठल्याही वार्डात कसाही तोडफोड केला तर ते निवडून आल्याशिवाय राहत नाही. अशाच वार्डांमध्ये फेरबदल केलेला तुमच्या लक्षात येईल. आणि म्हणून आज तुमच्या माध्यमातून चाळीसगावकरांना आम्ही हे सांगू इच्छितो की खऱ्या अर्थाने जर लोकशाही जिवंत ठेवायची असेल, खऱ्या अर्थाने आपल्याला अपेक्षित असलेला नगरसेवक तुम्हाला निवडून आणायचा असेल तर आता नागरिकांनी सुद्धा जागा होण्याची वेळ आलेली आहे. अन्यथा सगळ्यात महत्वाचं की एखाद्या लोकप्रतिनिधीने काहीतरी ठरवायचं आणि त्याच्या मताप्रमाणे पैसा, सत्ता या सगळ्या गोष्टींचा वापर करून आपलं कसं साध्य करता येईल हे करून घ्यायचं, यासाठी ते प्रयत्न करत राहतील. परंतु यासाठी नागरिकांनी आता सतर्क राहण्याच्या ज्या गरजा आहेत त्या मी थोडक्यात सांगतो. या संदर्भात हरकतींचा जो विषय आहे प्रामुख्याने आता माझ्यासारख्याचा वार्ड तोडला, माझ्या प्रभागाचे चार तुकडे केले, तेथील सामाजिक समीकरण बिघडवण्याचा प्रयत्न केला. माझ्याच वार्डासारखं मी तुम्हाला सांगितलं, SC ST या प्रभागात तोडण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून पुढे भविष्यात पैशाचा वापर करून, यंत्रणेचा वापर करून या गोष्टी आपल्याला साध्य करता येतील. हे करण्याचा जो त्यांचा हे आहे. आता आमच्या काही सहकाऱ्यांनी ऑब्जेक्शन घेण्याचं हे केलंय. निश्चित त्यांनी जे ऑब्जेक्शन घेतलं ते ऑब्जेक्शनवर त्यांना योग्य वेळी मार्गदर्शन करून त्यांना कोर्टात जाण्यापर्यंतचं जे काही असेल, त्यांची इच्छा असेल तर आम्ही त्या हरकती घेऊ. परंतु जनतेला आता आम्ही सांगू इच्छितो, माझ्यासारखा व माझ्या सहकारी काही जणांनी ठरवलंय की जर हरकतींचा बेस आम्हाला मिळत नसेल, जर आमच्या हरकतींना कुठे महत्वच प्राप्त करून देणार नसाल आणि जर असं ठरवूनच घेतलंय, कारण की तुम्ही बघा भाऊ या आमच्या हरकतींना तुम्ही बघा, आजच सांगून देतो, कारण की माझा हा अनुभव आहे नगरपालिकेचा. नगरपालिकेचे मुख्याधिकारी, मी एकदम जबाबदारीने बोलतो, कारण की मला माहित आहे मी तुमच्या समोर बोलणं एवढं सोपं नाही. तुम्ही आज समाजातले असे डोळे आहात की तुम्ही जे पाहतात बघतात त्याच्यावर मी आधी बोललो की मन आणि मतं तयार होतात, म्हणून मी पुन्हा जबाबदारीने बोलतो, आपल्या चाळीसगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी हे शासकीय पगार घेतात परंतु प्रायव्हेट काम करतात. या संदर्भात मी मागे एक माझी फेसबुकला पोस्ट सुद्धा होती आणि हे बोलत असताना मी हे भान ठेवतो की एक क्लास 1 अधिकाऱ्याच्या संदर्भात मी हे भाष्य करतोय, परंतु तेवढ्याच जबाबदारीने सांगतो की लोकप्रतिनिधींनी सांगितलेल्या गोष्टी ते नियमबाह्य पद्धतीने करतात. या संदर्भात माझे काही कलेक्टर साहेबांना सुद्धा तक्रारी आहेत, अर्ज आहेत. त्यांची जर तयारी असेल मुख्याधिकाऱ्यांची, आजचा हा विषय संपला तर त्यांना मी भर चौकात सुद्धा उत्तर द्यायला तयार आहे. किंवा त्यांनी त्यांच्या नगरपालिकेत अशीच पत्रकारांसमवेत एक चर्चा घडवून आणावी. ते प्रायव्हेट काम कसं करतात हे मी तुमच्या माध्यमातून जनतेला सांगू इच्छितो. आणि म्हणून येणाऱ्या काळात ते जनतेसाठी किती काम करतील याचा भरोसा नाही, पण निश्चित लोकप्रतिनिधीसाठी ते काम करतील आणि हे समाजासाठी घातक आहे आणि हे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी घातक आहे. लोकशाहीचा वेळोवेळी गळा घोटून यांनी यांच्या ठरवल्याप्रमाणे लोकांना वेगवेगळे आमिष दाखवून हे लोकांच्या मनाप्रमाणे निर्णय लागू देत नाही. आज जरी तुम्ही विधानसभेचा निर्णय बघितला असेल, परंतु एवढं बलाढ्य बहुमत मिळाल्याचा आनंद सुद्धा आज त्यांच्या चेहऱ्यावर दिसू शकत नाही. त्याच्या मागचं कारणच हे आहे, कारण की ते लोकशाही पद्धतीने जर निवडून आले असते तर कदाचित ते आनंदित राहिले असते. मला त्या विषयावर जास्त बोलायचं नाही, परंतु मी आता याचा पुढचा मुद्दा महत्वाचा सांगतो की आज प्रभाग रचना त्यांच्या मनमानीप्रमाणे त्यांनी केली. आता पुढचा मुद्दा जो आहे तो मतदार यादीचा, आणि जिंकण्यासाठी सगळ्यात महत्वाचं असते ती मतदार यादी. जे जे आमचे महाविकास आघाडीचे जे घटक आहेत, नेत्यांच्या आदेशानुसार जे जे उमेदवार पुढे होणार आहेत, इच्छुक उमेदवार असतील, काही ठरलेले उमेदवार असतील, त्यांच्यासाठी एक महत्वाची गोष्ट अशी आहे की आता सगळ्यात मोठा जो घोळ होणार आहे तो मतदार यादीत होणार आहे. मग मतदार यादीत काय होणार आहे? बरं, हे सांगायचं कारण असं आहे की हे काय करू शकतात याची कल्पना मला असल्या कारणाने आणि मला आजच जनतेला या गोष्टीचं जागरूक करण्यासाठी हा महत्वाचा मुद्दा मी आज सांगतो की मतदार यादी प्रभाग रचनेप्रमाणे तोडफोड केल्या जाते. इकडच्या वार्डात 100 लोक तिकडच्या वार्डात घातले जातील, त्यांच्याशी निगडीत असलेले लोक दुसऱ्या वार्डात टाकले जातील. इच्छुक जे उमेदवार त्यांना स्ट्रॉंग वाटतात त्यांचे उमेदवार कदाचित कुठे डिलीट होऊन जातील, कुठे मयत दाखवले जातील किंवा दुसऱ्या प्रभागात फेकले जातील किंवा ते यादीतच सापडणार नाही. अशा प्रकारे पुढचं नियोजन होणार आहे हे मी आजच सांगतो, कारण की त्यांचं निवडून येण्यामागचे जे गमक आहेत, त्यांच्या ज्या पद्धती आहेत, त्या शासनाचा वापर करून, यंत्रणेचा वापर करून, लोकशाहीच्या हिताविरुद्ध काम करून लोकप्रतिनिधी निवडून आणण्याचा त्यांचा संकल्प करण्यासाठी ते काहीही करू शकतात. आणि म्हणून मतदार याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर माझी सगळ्यांना विनंती असेल, आणि हे तुमच्या माध्यमातून सांगू शकतो, हे फक्त आमच्या फायद्यासाठी नाही आहे, कदाचित ते त्यांच्या उमेदवाराच्या फायद्यासाठी सुद्धा ही गोष्ट लागू होईल की मतदार यादीत त्यांच्याच प्रभागातले जर नावं असले तर तो प्रभाग जे ठरवल तो निर्णय त्या प्रभागाचा लागेल आणि खऱ्या अर्थाने लोकशाही जिवंत राहील. म्हणजे माझ्या प्रभागाचं जर मला एखाद्या जागेवर जर उभं राहायचं ठरलं आणि माझ्या प्रभागाची इच्छा असेल की आमच्या प्रभागाचा नगरसेवक हा घृष्णेश्वर पाटील असला पाहिजे, पण त्या प्रभागात जर 200-250 मतं बाहेरूनच येऊन टाकून दिले तर त्या प्रभागाच्या लोकांची इच्छा असताना सुद्धा तो निर्णय लागू शकत नाही. कारण की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 50-100 मतांचाच महत्वाचा पार्ट असतो आणि हे 100-150 मतं इकडे तिकडे केले तर तुमच्या मनाचा निर्णय तुम्ही मनासारखा लावू शकत नाही. आणि म्हणून तुमच्या माध्यमातून माझी जनतेला, नागरिकांना, प्रामुख्याने मतदारांना आजपासून विनंती आहे, आमच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या माध्यमातून आम्ही याचा पुन्हा वेळोवेळी आम्ही अभ्यास शाळा घेऊन, कार्यकर्त्यांना ट्रेनिंग देऊन त्या मतदार याद्या चांगल्यात चांगल्या योग्य पद्धतीने कशा होतील यावर आम्ही तर हे करणारच आहे. परंतु तुमच्या माध्यमातून मी मतदारांना आजच आवाहन करतो की ग्रामीण असो, शहर असो, प्रभाग असो, गट असो किंवा जिल्हा परिषद गट असो, ज्या ज्या क्षेत्रात आपले मतं आहेत, आवर्जून मतदार यादी प्रसिद्ध झाल्यानंतर आपले नावं पहिले तर मतदार यादीत आहेत का याची शहानिशा आपण करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपण ज्या प्रभागात राहतो त्याच प्रभागात आपले नाव आहेत का याची सुद्धा शहानिशा करणं गरजेचं आहे. कारण की याच्या पुढचं वर्कआउट त्यांचं पुन्हा मुंबईच्या याच्यामध्ये बसून काही होऊ शकतं. कालच आमचे शिवसेनेची एक बैठक झाली, त्या ठिकाणी आदरणीय उन्मेष दादांनी एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख केला की 2019 ते 2024 मध्ये जेवढी मतदारसंख्या वाढली नाही तेवढी 2024 ची लोकसभा ते 2024 ची विधानसभा यामध्ये मतदारसंख्या माझ्या अंदाजाने काय 16,000 मतं वाढलेत वाटतं ना, 33,000 मतं वाढलेत. बघा, एवढे 33,000 जे मतदार आलेत हे प्रत्येक गण गटात शहरात कुठे ना कुठे आहेत. आणि हे मला शंका आहे कदाचित हे बाहेरच्या तालुक्यातील असतील, यांना शोधण्यासाठी आपल्याला थोडीशी मेहनत घ्यावी लागेल. मतदार यादीत बाहेरच्या तालुक्याच्या कोणाला जर नावं दिसली तर आवर्जून तुम्ही ज्या ज्या प्रभागात राहतात त्यांच्याशी संपर्क करून ते लक्षात आणून द्या. कारण की आमच्यासारखा लोकप्रतिनिधी जरी काम करत असला तर मतदार यादी बघत असताना 10-10, 20-20 हजार नावं ट्रेस करणं थोडंसं अवघड होऊन जातं. प्रत्येक माणूस नावानिशी ओळखणं कठीण होऊन जातं. आणि म्हणून यासाठी आता जनतेला जागरूक राहण्याची गरज आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेत खऱ्या अर्थाने लोकशाही पद्धतीने जर निर्णय लावून घ्यायचा असेल तर मी आपल्याला सुद्धा विनंती करतो की आमच्या रोजच्या वर्तमानपत्रातून आपण ही जनजागरूकपणा लोकांपर्यंत पोहोचवा आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी खऱ्या अर्थाने आपली मदत होईल. राहिला हरकतींचा पुन्हा विषय की ज्या कार्यकर्त्यांना काहींची इच्छा असते की ठीक आहे मला हरकत घ्यायची आहे, आता माझ्यासारख्या कार्यकर्त्याला किंवा इथं बसलेले बरेच बलाढ्य आहेत आणि जर त्यांनी रणांगणात उतरायचं ठरवलंय तर त्यांनी ऑलरेडी लंगोट लावलाय, मग त्यांचा वाढ कसाही तुटला, अर्धा नदीच्या पलीकडे असो, अर्धा राज्य महामार्गाच्या पलीकडे असो का नॅशनल हायवेच्या पलीकडे असलो तरी आम्हाला विश्वास आहे की आम्हाला जर उमेदवारी आमच्या नेत्यांनी दिली आणि आम्हाला कुठल्या प्रभागाची जबाबदारी दिली तर लोकांच्या मनात असेल तर ते आम्हाला निवडून देतील. आणि म्हणून प्रामुख्याने जे हरकती घेणार आहेत त्यांना तर आम्ही पाठबळ देणार आहेत, परंतु आम्ही प्रमुख लोक आज फक्त आणि फक्त मी डोळ्याने बघितलेलं आहे, आम्हाला बेसिक बेस न दिल्यामुळे आम्ही त्या प्रभाग रचनेच्यावर हरकत घेत नाहीये. आता याच्यावर परत काहीतरी प्रश्न येतील, काहीतरी क्रॉस करायचा प्रयत्न होईल, काहीतरी म्हणतील अरे यांना तर हरकत घ्यायला मुद्दाच नव्हता. परंतु त्या लोकप्रतिनिधींना पण आवाहन करतो की जर खऱ्याच लोकशाही पद्धतीने तुम्हाला जर निवडणुका लढवून घ्यायच्या असतील तर तुम्ही ज्या शासनाचा वापर करतायत त्यांना फक्त एक सूचना द्या की विरोधक यांना पाहिजे असलेले कागद तुम्ही पुरवा, पहा तुम्हाला कागदोपत्री उघड केल्याशिवाय आम्ही पण स्वस्थ बसणार नाही आणि हे तुम्हाला माहीत आहे, म्हणून तुम्ही आम्हाला कागद देणार नाहीत याची पण शाश्वती आहे. येणाऱ्या काळात आम्ही जनतेवर विश्वास ठेवून, नागरिकांवर विश्वास ठेवून, मतदारांवर विश्वास ठेवून आम्ही पुन्हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला निश्चितपणाने सामोरं जाणार आहोत. एवढं बोलतो, थांबतो. तुमच्याकडून, जनतेकडून अपेक्षा करतो की येणाऱ्या काळात सगळेजण योग्य नीतीमागे, योग्य माणसामागे उभे राहतील यात शंका नाही, या अपेक्षा बाळगतो आणि थांबतो.